KP news channel.
नमस्कार, KP news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. रस्ते अपघात कमी करण्यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांनी केली जनजागृती. वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्यामुळे बऱ्याचदा अपघात होतात. या पार्श्वभूमीवर रिवायडल हायस्कूलच्या वतीने गंगापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक, जिजामाता चौक, उद्योजक संतोष आंबिलवादे यांच्या संतोष ज्वेलर्स समोर राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत जनजागृतीबाबत पथनाट्यातून दाखवले. या उपक्रमाचे गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले, माजी नगराध्यक्ष संजय जाधव, उद्योजक संतोष आंबिलवादे, रावसाहेब तोगे, सोपान देशमुख, सुरेश नेमाडे, योगेश पाटील, रामेश्वर नावंदर, मुकुंद जोशी यांनी उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत वाहतूक नियमांविषयी सातत्याने प्रबोधन करण्यात येत आहे. औरंगाबाद येथील रिवायडल हायस्कूल शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध चौकात वाहतूक नियमाबाबत जनजागृती केली. यावेळी अर्णव शिंदे, अक्षय नील, धीरज चव्हाण, वेदांत कुटे, सोहम जाधव, तनिष्का दीक्षित, शरयू राठोड, अर्णव घोडे, शिवराज घायाळ, आयुष देशमुख, दिव्या जाधव, एकजा उपावंशी, श्रेणी पटेल, आदित्य वादांगले, अनन्या मोकाट, आर्या सोलास, सृष्टी झिरपे, रोहित भद्रे, रोहिणी भद्रे, श्रद्धा मस्के, अवंतिका मोहिते यांनी सहभाग नोंदवला. रमेश धोंडगे, राहुल वाघ, सागर काटे, राजेंद्र लिहिनार, भक्ती मोहिते, संगीता सोलस, राहुल भद्रे या शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले.
ए, थांब थांब. हेल्मेट कुठे आहे तुमचे? ट्रिपल सीट चालले. चल, गाडी बाजूला घे. लायसन्स काढ. नाही ओळखत मी तुला. गाडी बाजूला घे. हा, लाव फोन, चल. हा, दे. हा, हॅलो. हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, हो.
अरे, इतना लापरवाही का नतीजा, अगर आज हेलमेट पहनते तो ये नौबत.